नमस्कार, महाराष्ट्रातील तमाम कर्मचारी बंधू आणि भगिनींनो, तुमच्याकरिता एक अतिशय महत्त्वपूर्ण बातमी घेऊन आलेलो आहे. ही बातमी काय आहे? राष्ट्रीय पेन्शन योजनाच्या नियमामध्ये मोठा बदल झालेला आहे. दिनांक एक एप्रिल दोन हजार चोवीसपासून ही योजना सुरू होणार आहे. तर काय आहे सविस्तर वृत्त जाणून घेऊया. त्याकरिता व्हिडिओ पूर्ण बघा. काही शंका असल्यास कमेंट्स करून नक्की लिहू शकता. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. बंधूंनो, राष्ट्रीय पेन्शन योजनाच्या नियमामध्ये मोठा बदल करण्यात आलेला आहे. सदर बदल करण्यात आलेले नियम एक एप्रिल दोन हजार चोवीसपासून लागू करण्यात येणार आहेत. या संदर्भातील सविस्तर अपडेट याप्रमाणे आहेत. राष्ट्रीय पेन्शन योजना विषयक नॅशनल पेन्शन सुविधा फंड नियामक P F R D A मार्फत चालवण्यात येते. आता सदर संस्थाकडून राष्ट्रीय पेन्शन योजनाचे खाते अधिक सुरक्षित करण्याच्या हेतूने एक एप्रिल दोन हजार चोवीसपासून वापरकर्त्यांच्या टायर एक व टायर दोन खात्यामध्ये लॉग इन करण्याकरिता आधार संलग्नित ओ टी पी घेतला जाणार आहे. त्यामुळे आपण लॉग इन करताना आपला आधारला ॲड असलेल्या मोबाईल किंवा ईमेलवर ओ टी पी येईल. त्यानंतर आपणा सदर ओ टी पी टाकून व्हेरिफिकेशन करून लॉग इन करता येणार आहे. पेन्शन फंड नियाम नियामक एक P F R D A मार्फत आता आधारवर आधारित लॉग इन पडताळणीकरिता राष्ट्रीय पेन्शन योजनाचे सदस्य आधारशी लिंक करण्यात येणार आहेत. त्यानंतर आता आधार कार्डला लिंक असणाऱ्या मोबाईल नंबरवर ईमेल ओ टी पी येईल, ते टाकून लॉग इन करता येणार आहे. हा महत्त्वपूर्ण बदल दिनांक एक एप्रिल दोन हजार चोवीसपासून होणार असल्याची माहिती देण्यात येत आहे. आपण राष्ट्रीय पेन्शन खात्यामधून पैसे कधी काढू शकतो काय? तर होय, आपण नॅशनल पेन्शन योजनाचे सदस्य असाल तर आपणास नवीन घर खरेदी करायचे असल्यास पैसे काढता येतील. तसेच मुलांच्या शिक्षण आणि लग्न कार्यासाठी पैसे काढता येणार आहेत. त्याचबरोबर वैद्यकीय आणीबाणी, नवीन व्यवसाय स्टार्टअपकरिता, तसेच कौशल्य विकासकरिता, तसेच अपघात झाला असेल तर अशा प्रसंगी आपण राष्ट्रीय पेन्शन योजना खात्यातून पैसे काढू शकतो. तर ही आहे काही अपडेट. तुम्हाला या अपडेट जर आवडले असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. Thank you. Jai Hind, Vande Mataram.